मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्र ग्रंथाचं वाचन करीत असताना गेल्या काही दिवसापासून आपण श्री महाराजांची संत या विषयावरची बोधवचनं श्रवण करीत आहोत, अभ्यास करीत आहोत, त्याचं चिंतन मनन करीत आहोत. आजपासून आपण सत्संगती या विषयावरची महाराजांची बोधवचनं किंवा महाराजांनी आपल्याला दिलेलं उपदेशामृत प्राशन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, श्री ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणतात की जडीबुटीवाल्याजवळ एक काळी गोळी असते. ज्याच्या अंगात विष भिनला आहे अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती ठेवतात ती गोळी सर्व विष शोषून घेते आणि नंतर तिला धुतली की ती पूर्ववत होते. त्याप्रमाणे सत्पुरुषांची संगती अशी आहे की सत्पुरुषांच्या संगतीमध्ये पाप शोषून घेतलं जातं आणि पुन्हा सत्पुरुष शुद्ध तो शुद्ध राहतो. काही केल्याशिवाय सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती. सत्संगतीत आपण एकदा गेलं की काही करावं लागत नाही. सत्संगतीत गेलं की फक्त आपण शांत राहायचं, काहीही करायचं नाही, तरी देखील आपल्याला सद्वस्तूची म्हणजे भगवंताची प्राप्ती अगदी सहजगत्या होऊ शकते. साधन करण्याचं कष्ट न होता वस्तू साध्य करून घेण्याचा जर कोणता मार्ग असेल तर तो म्हणजे सत्समागम आहे, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. आपल्या मनावर संगतीचा फार परिणाम होत असतो. नुसता हेतू काम करीत नसून संगत काम करते. संगत दोन प्रकारची आहे, एक घातक आणि दुसरी उत्तम. विषयी माणसाची संगत ही घातक संगत आहे आणि सत्संगत ही उत्तम संगती आहे. सत्संगतीनं स्वभाव बदलणं शक्य आहे, मात्र ती लाभली पाहिजे. बघा, सत्संगतीमुळे स्वभाव बदलल्या जाऊ शकतो. एकदा एका राजाच्या तांबूल बनवून देणाऱ्यांनी म्हणजे पान बनवून देणाऱ्यांनी चुकून त्याच्या हाताने राजाच्या पानाच्या विड्यामध्ये जास्तीचा चुना लागल्या गेला. राजाचं तोंड त्या चुन्याने होरपळलं गेलं. राजाने तो पानाचा विडा बनविणाऱ्याला दुसऱ्या दिवशी फाशीची शिक्षा देण्याची आज्ञा दिली. पण राजाने पुन्हा विचार केला, अरे यांनी जास्तीचा चुना माझ्या पानाच्या विड्यामध्ये घातल्यामुळे माझी जीभ जशी होरपळली तशी याची जीभ सुद्धा होरपळली पाहिजे. म्हणून राजाने काय केलं, ज्यांनी हा राजाचा अपराध केला होता त्याची शिक्षा राजानं तात्काळ बदलली आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं की एक माठ भरून चुना या विडा बनवणाऱ्याला खाऊ घाला. पानामध्ये बोटभर चुना जास्त झाला तर राजाची अख्खी जीभ होरपळली. एक माठ भरून चुना आपल्याला खावा लागणार या विचारानेच तो विडा बनवणारा अगदी घाबरून गेला. तो अतिशय हुशार होता. त्यानं राजाच्या प्रधानाला विनंती केली की प्रधानजी, काहीही करा पण माझी ही शिक्षा माफ करा. राजाच्या प्रधानाने सांगितलं की माठभर चुना तू जो खाणार आहेस त्या चुन्याच्या माठाच्या वर एक वाटीभर लोणी थापून दे रात्रीच्या वेळेला, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी बघ तो चुना सुद्धा लोण्यासारखा मऊ होऊन जाईल.
त्या शिक्षा झालेल्या तांबोळ्यांनी तसं केलं आणि रात्रभर त्या लोण्याच्या संगतीनं माठभर चुन्याचं सुद्धा लोणी झालं. दुसऱ्या दिवशी तो माठभर चुना त्या तांबोळ्यानं खाल्ला, पण त्याला कोणता विकार झाला नाही. सत्संगती ही अशी आहे. त्या लोण्याच्या सत्संगतीमुळे चुन्याचा उष्ण स्वभाव सुद्धा बदलून गेला आणि उष्ण स्वभावाचा चुना सुद्धा लोण्यासारखा मऊ झाला. सत्संगतीमुळे स्वभाव बदलतो तो हा असा. त्याच्यामुळे सत्संगतीमुळे स्वभाव बदलणं अगदी सहज शक्य आहे. फक्त सत्संगती लाभली मात्र पाहिजे असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. सत्संगतीमध्ये असताना आपल्याजवळ दोष आहे असं ज्याला कळेल तो लवकर सुधारेल. सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे. ज्याचं भाग्य असेल त्यालाच ती लाभेल. सहवास, संगत आणि अभ्यास यांचा आपल्या मनावर फार परिणाम होतो. आपण हातात काठी घेतली तर उगीच कोणालाही मारावंसं वाटेल, ही झाली काठीची संगत. पण आपण जर हातात माळ घेतली तर तिनं जपच करू, माळेनं आपण कोणाला मारणार नाही. आपल्या पोशाखात, आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात सर्व ठिकाणी संगत आपल्यावर फार परिणाम करते. म्हणून आपण संतांची संगती स्वीकारावी, संतांचा सहवास स्वीकारावा, चांगल्यांच्या सहवासात जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करावा असं ब्रह्मचैतन्य महाराज इथे आपल्याला सुचवितात. आपण ज्या सत्पुरुषाकडे जातो त्यांनी सांगितलेलं मनापासून आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्याशी खरी संगत केली असं म्हणावं. चंदनाच्या झाडाजवळच्या झाडांना सुद्धा चंदनाचा वास लागतो, त्याप्रमाणे जो संतांच्या जवळ राहतो त्याच्या अंगी संताचे गुण येतात. काही कष्ट न करता साधणं हेच सत्संगतीचं महत्त्व आहे. सत्संगतीपासून सद्वासना आणि सद्विचार शिकायचे असतात असं महाराज त्यांच्या या बोधवचनातून आपल्याला सांगत आहेत. तेल आणि वात असल्यावर दिवा लावायला जसा वेळ लागत नाही, त्याप्रमाणे आपली भूमिका थोडी तयार असल्यावर सत्संगतीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही. सत्संगतीनं साधकाच्या साधनेमध्ये वाढ होते. आगगाडीत बसणारी सगळी माणसं, मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असोत, इतकंच नव्हे तर अगदी बिनतिकिटाची सुद्धा माणसे सरळ गाडीबरोबर शेवटच्या स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचतात. त्याचप्रमाणे संतांची संगत करणारी सगळी माणसं, सगळ्या वृत्ती प्रवृत्तीची माणसं थेट भगवंत नावाच्या अखेरच्या स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचतात.
इतकंच नाही तर त्यांच्यामधली जी बिनतिकिटाची म्हणजे दुष्ट, पापी, दुराचारी, त्याज्य आणि अयोग्य अशी माणसं असतात ती सुद्धा अगदी विनामूल्य तरून जातात. परंतु सर्वांनी गाडी मात्र सोडता कामा नये. हाच सत्संगतीचा महिमा आहे. परमार्थ साधण्याकरता सत्संगती फारच उपयोगी आहे. ती संगती तीन प्रकारची असते. एक, संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास. दोन, संतांनी सांगितलेल्या मंत्राचा सहवास. आणि तीन, संतांच्या विचारांची संगत करणं. आपल्याला संतांचा प्रत्यक्ष देहामध्ये सहवास दुर्लभ आहे, मात्र संतांनी दिलेल्या मंत्राचा आपण सहवास करू शकतो. संतांच्या विचारांनी आचरण करून आपण संतांच्या विचारांची संगत करू शकतो. सत्संग मिळेल पण तो टिकणं फार कठीण असतं. आपल्याला सत्संग लाभलाय तो टिकविण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. अद्वैता ही सत्संगतीनंच प्राप्त होत असते असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. फडक्यात रुपया बांधला तरी त्या फडक्याला महत्त्व नसून त्यातल्या रुपयाला महत्त्व असतं. त्याप्रमाणे संतांना भगवंताचा जो ध्यास असतो त्या ध्यासाला महत्त्व आहे, संतांच्या बाह्य अंगाला महत्त्व नाही. व्यावहारिक वासना तृप्त करण्यासाठी संत नसतात हे ओळखून आपण संतांची संगती केली पाहिजे. संतांच्या संगतीत आपण गेलो की आपलं कर्तृत्व संपून जातं. दवाखान्यात गेलेला रोगी कितीही दुर्धर रोगाने पछाडलेला असला तरी जसा डॉक्टरच्या स्वाधीन होऊन जातो तसं आपण संतांच्या स्वाधीन होऊन जावं. मग ते संतांच्या मंत्राच्या स्वाधीन होणं डॉक्टरच्या स्वाधीन झाल्यासारखं आहे. संतांना ओळखण्यासाठी अनुसंधानासारखं दुसरं साधन नाही. संगतीचा परिणाम जितका नकळत होतो तितका तो कृतीचा होत नसतो, म्हणून सत्संगती धारण केली पाहिजे असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. संत कोणालाही देहानं कायमचे लाभलेले नाहीत. पुष्कळांना संतांची गाठ पडते, परंतु सत्संगतीचं महत्त्व न कळाल्यामुळं बहुतेकांना त्यापासून जो फायदा व्हायला पाहिजे तो मात्र होत नाही. अहो, गंगेच्या काठावरती राहणारी सगळीच माणसं गंगेचं स्नान करतातच असं नाही. म्हणून गंगेच्या काठावर ते राहणाऱ्याने गंगेचं स्नान करायचा कंटाळा करू नये. संतांच्या सहवासात राहणाऱ्या माणसांनी संतांनी सांगितलेलं साधन केल्या वाचून राहू नये. ज्यांनी ज्यांनी आजवर संतांनी सांगितलेलं साधन केलं त्यांचा त्यांचा उद्धार झाला, त्यांचा त्यांच्या जीवनाचं ऐहिक आणि पारलौकिक कल्याण साधल्या गेलं.
म्हणून आपण संतांनी दिलेला विचार जपण्याचा प्रयत्न करावा, संतांनी दिलेलं साधन जपण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे आपला ऐहिक आणि पारलौकिक संत कल्याणाच्या मार्गाला लावतील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची बोधवचनं अत्यंत परखड आहेत, अत्यंत सुस्पष्ट आहेत आणि अत्यंत दिशादर्शक आहेत, ज्ञानाचा प्रकाश जीवनामध्ये पाडणारी आहेत. ही महाराजांची बोधवचनं महाराजांच्या या चरित्रमालेअंतर्गत आपण सध्या पाहतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं जीवन तर सत्संगतीमुळे कितीतरी मोठ्या प्रमाणावर ते भगवंताच्या जवळ जाऊन पोहोचलं, हे आपण त्यांच्या चरित्रामध्ये, त्यांच्या चरित्रात घडलेल्या प्रसंगातून अभ्यासलंय. श्री महाराजांची ही बोधवचनं आपण क्रमशः इथून पुढेही ऐकणार आहोत. आजचं महाराजांचं हे बोधवचनांचं चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला उपस्थित होऊयात आणि महाराजांच्या चरित्रातली पुढील बोधवचनं श्रवण करण्याचा, त्यांचं चिंतन मनन अभ्यास करण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल, यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. उद्या पुन्हा याच वेळेला भेटूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.